नमस्कार, मी रुपेश आणि तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आचार्य मीडियामध्ये. आणि आज आपल्यासोबत आहेत मोरे साहेब. तर सर, तुमचं खरंच खूप खूप स्वागत आहे आमच्या पॉडकास्टवर. तर आज आपल्यासोबत आहेत तर ते राजकारण नाही तर ते समाजकारणावर जास्त भर देणारे व्यक्तिमत्व. सर, सर्वप्रथम तुमच्याबद्दल थोडीफार माहिती सांगा आणि तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये म्हणण्यापेक्षा तुम्ही समाजसेवेमध्ये कसा आला, तुम्हाला प्रेरणा नक्की कुठून भेटली?
मी जवळजवळ 95ला आपले भाजी मार्केट जे सगळे नवी मुंबईचे स्थलांतरित झाले वाशी येथे, त्यामुळे मग आम्ही सगळे नवी मुंबईमध्ये, मुंबईतून नवी मुंबईमध्ये सगळे स्थलांतरित झालो. इथे आल्यानंतर मग मला पहिल्यापासून खेळायची खूप आवड होती. मग क्रिकेटच्या मॅचेस भरवणे, कोणते उत्सव, सण उत्सव करणे, मग त्याच्यातून मग एक तरुण पिढी माझ्याकडे फार मोठ्या प्रमाणात तयार झाली होती. आणि मी ज्यावेळी इथे आलो त्यावेळी आमची सासूबाई इथल्या ह्या प्रभागाची नगरसेविका होत्या.
अच्छा.
आणि मग नंतर लगेचच 1-1.5 वर्षांमध्ये संजीव नाईक साहेब नगरसेवक झाले.
हं.
आणि मग त्यांच्या माध्यमातून एक एक जनतेची काम करायची एक संधी मिळाली. ते नवी मुंबईचे महापौर होते, मग ते फार नवी मुंबईमध्ये बिझी असायचे. मग प्रभागामध्ये छोटी मोठी जी काही जनतेची सेवेची कामं असायची ते मला सांगायचे, मग मी ते करायचो. मग ते करता करता मला एक आवड तयार झाली की अरे याच्यातून फार चांगलं काहीतरी कार्य होतं आहे, जनतेची सेवा होते, अच्छा आपलं नाव लौकिक होतं, जनता आपल्यावर प्रेम करते. मग त्याच्यातून ती आवड तयार झाली. त्याच्यानंतर मग आमचे ज्ञानेश्वरजी नाईक साहेब नगरसेवक झाले. त्यांनी तर पूर्ण माझ्या हातामध्येच तो प्रभाग दिला की तूच सगळं सांभाळ.
हं. अच्छा.
मग त्याच्यातून नंतर महिला वार्ड झाला, मग त्याची मग आमच्या घरात ती संधी आली. मग असं करता करता नगरसेवक म्हणून आमची वाटचाल सुरुवात झाली.
अच्छा. सर, नक्की म्हणजे समाजसेवा हे तुमचं मेन ध्येय होतं. मग समाजसेवा करण्यासाठी राजकारणामध्ये येणं गरजेचंच आहे?
मी 30 वर्ष त्या प्रभागामध्ये राहतो आहे आणि त्या प्रभागातल्या जनतेने अतिशय, त्या नागरिकांनी अतिशय माझ्यावर प्रेम केलं. खरं म्हणजे हे राजकारण समाजकारण ह्याच्यापेक्षा त्या परिवारांचं माझ्यावर इतकं प्रेम आहे, इतकी त्यांना माझ्याबद्दल आवड आहे किंवा मग एक कुटुंब म्हणून मला ते मिळालं आणि मग या कुटुंबातल्या जनतेला मी काहीतरी करू शकतो.
हं, हं, हं.
आणि मग ते करण्यासाठी मग समजा हॉस्पिटल्स असतील, ॲडमिशन्स असेल, आता जवळजवळ 15-20 वर्षामध्ये फार चेंजेस झालेत, पण त्या टायमिंगला ॲडमिशनसुद्धा मिळत नसायची.
हं.
त्या टायमिंगला हॉस्पिटल्समध्ये मेडिकल पॉलिस्या बहुतेक लोकांच्या नसायच्या. तर हॉस्पिटलमध्ये ॲडमिशन मिळणे, बिल कमी करणे ही फार मोठी कामं असायची. मग त्याच्यातून मग कोणाला नोकरीला लावणे, कोणाला काहीतरी उद्योगासाठी मदत करणे, अशी कामं होत होती. आणि मग ती कामं करताना फार जनतेचा आशीर्वाद मिळत होता.
मग त्याची आवड तयार झाली आणि मग वाटलं की जर आपल्याकडे खुर्ची असेल तर मग या खुर्चीच्या माध्यमातून मी अधिक सेवा करू शकतो.
बरोबर.
म्हणून त्यासाठी आपण हा एक पर्याय शोधला आणि मग आपण नाईक साहेब, जसं ना मी पहिल्यापासून आम्ही नाईक साहेबांचे एकनिष्ठ कार्यकर्ते आहोत आणि मग त्यांना आम्ही सांगितलं की आम्हाला पण याच्यातली आवड आहे, तुम्ही संधी दिली तर मी त्याचं सोनं करेल.
अच्छा.
तर त्यांनी आम्हाला ती संधी दिली आणि गेले 15-20 वर्ष झाले आम्ही नगरसेवक म्हणून नवी मुंबईच्या जनतेची, आमच्या प्रभागातील सगळ्या नागरिकांची सेवा करतो आहे आणि त्याचा आम्हाला फार आनंद होतो आहे.
आता गेले 6 वर्ष निवडणूक नव्हती, म्हणजे नगरसेवकच नव्हता कोणता प्रभागाला. तर त्या दरम्यान तुम्ही समाजाचं म्हणजे लोकांशी संवाद कसा साधला किंवा त्यांची कामं कशी केली?
ह्या 6 वर्षात आपण म्हटल्याप्रमाणे प्रशासकीय राजवट होती, परंतु आमचे आमदार गणेशजी नाईक साहेब हे स्वतः नगरसेवकासारखे महानगरपालिकेत जात होते.
हं.
जवळजवळ त्यांनी 83 वेळा महानगरपालिकेमध्ये महासभेसारखंच म्हणजे पूर्ण प्रशासनाला बरोबर घेऊन, आम्ही जरी माजी असलो तरी आम्हाला नगरसेवकाचा दर्जा देऊन तिथे आम्हाला त्या प्रशासनासमोर बसवलं. आमचे जे काही प्रभागातील समस्या असेल त्या समस्या जाणून घेतल्या, त्या करून देण्यासाठी प्रशासनाला विनंती केली आणि प्रशासनाच्या माध्यमातून आम्ही ते सगळी कामं पूर्ण करू शकलो. खरं तर प्रशासनाने पण कधी आम्हाला माजी नगरसेवक म्हणून असे कधी वागणूक दिली नाही आणि नाईक साहेबांच्या डोक्यावर हात असल्यामुळे म्हणजे कधी असं वाटलंच नाही की आपण माजी आहोत की आपल्याकडे हे ह्या 5 वर्ष प्रशासकीय राजवट असं कधी वाटलंच नाही. याच्यातून खूप कामं झाली. खरं तर म्हणजे रस्ते, फुटपाथ, गटर, गार्डन, लाईट्स ह्या सगळ्या सुखसोयी संपन्न माझा प्रभाग आहे. परंतु ह्या 5 वर्षामध्ये जे रस्त्यांचं कॉन्क्रीटीकरण असेल, समजा आमचा एक जुना फुटब्रिज होता, जीर्ण झालेला होता, तो नवीन फुटब्रिज बनवण्यात आला. आज आपण एक आमच्याकडे डायलिसिस सेंटर बनवलं, फार त्याची गरज होती ज्येष्ठ नागरिकांसाठी आणि ते आमचे आमदार गणेशजी नाईक साहेब यांच्या आमदार निधी असेल, नवी मुंबई महानगरपालिकाचा निधी असेल, याच्या माध्यमातून डायलिसिस सेंटर उभारण्यासाठी प्रयत्न केले, ते पूर्ण झालं.
हं.
ते डायलिसिस सेंटर आता चालू होण्याच्या पूर्ण स्थितीमध्ये आहे. तिथेच आपण वरील 2 माळे कॅथलॅब बनवतो आहे, जे हृदयाच्या निर्णय सगळे तिथे आजारांचं निदान केलं जाणार आहे, होणार आहे.
हं. हं.
आपण बघितलं असेल तर आज पॉलिसी असेल 5-6 लाखाचीसुद्धा तरीसुद्धा बिल फार मोठ्या प्रमाणात होतं.
बरोबर.
आणि अशा वेळी आपल्या नागरिकांना मोफत सुविधा मिळावी, महानगरपालिकेच्या माध्यमातून जे हार्ट्स रिलेटेड आजार आहेत त्याची सुविधा व्हावी ह्याच्यासाठी काम केलं आणि त्या कामातून म्हणजे त्या कामाला प्रशासकीय मान्यता मिळाली, ती कामं आता पूर्ण व्हायच्या वाटेवर आहे. त्यामुळे फार मोठं समाधान आहे. हे कायमस्वरूपी काम आहे जे प्रभागातील जनतेच्या, नवी मुंबईच्या जनतेच्या उपयोगी होईल आणि ते कायमस्वरूपी लक्षात राहील.
सर, म्हणजे आपण सगळेच बघतो की लोकं म्हणतात की निवडणूक झाल्यानंतर 5 वर्ष नगरसेवक काही दिसत नाही, 1 महिना आधी प्रचारादरम्यान दिसतो. तर ह्या सगळ्यांना तुम्ही उत्तरं कशी देता? म्हणजे तुमच्या बोलण्यातून देता की तुमच्या कामातून देता?
नाही, कामातूनच देतो. जनता अतिशय प्रेम करते.
त्यांना आपला एक आजकाल सगळे सुखी संपन्न आहेत. नगरसेवक हा त्यांना फार कमीसाठी लागतो, पण जेव्हा जेव्हा लागतो तेव्हा तेव्हा आपण उपलब्ध झालो, त्यांच्या समस्या ऐकून घेतल्या, त्याचा पाठपुरावा केला, त्या सोडवण्याचा प्रयत्न केला, तर ते आपल्याला डोक्यावर घेतल्याशिवाय राहत नाही. आणि हे माझ्या पक्क डोक्यात आहे. आम्हाला नाईक साहेब नेहमी मार्गदर्शन करतात की लोकांना देवळात जायला टाईम नाही आणि ते जेव्हा तुमच्या ऑफिसमध्ये काही समस्या घेऊन येतात तेव्हा त्या तुम्ही शांतपणे ऐकल्या पाहिजे आणि त्या सोडवण्यासाठी तुम्ही अथक प्रयत्न केले पाहिजे. म्हणजे जर ते लोक आपल्याला इतकी किंमत देत आहेत किंवा इतकं आपल्याला जर ते प्रेम करत आहेत तर त्यांचं तुमचं कर्तव्य आहे, ते तुम्ही केलंच पाहिजे. आणि आम्ही ते ब्रीदवाक्य कायम लक्षात ठेवले आहेत आणि त्याप्रमाणे आम्ही काम करतो.
नेमक्या समस्या काय असतात लोकांच्या? म्हणजे प्रभागातील लोकांना नगरसेवकाकडून नक्की काय हवं असतं?
तसं बघायला गेलं तर नवी मुंबई फार सुखसंपन्न सिटी आहे. नाईक साहेबांच्या माध्यमातून त्याची फार प्रगती झाली. आपण बघितलं असेल तर जे जे महाराष्ट्रात, भारतात जे जे कार्यक्रम असतात त्यात प्रत्येक ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेला एक नंबरचं पारितोषिक भेटतं. त्याच्यामुळे इथे ज्या नागरी सुविधांच्या समस्या आहेत त्या फार कमी आहेत. परंतु जनतेच्या वैयक्तिक काही समस्या असतात, त्या वैयक्तिक समस्या असेल, त्यांच्या परिवारातल्या असतील, त्यांच्या मुलाबाळांच्या असतील, नोकरीच्या असतील, आजारपणाच्या असतील, या वैयक्तिक समस्यामध्ये त्यांच्याबरोबर राहिलं, त्यांच्या खांद्याला खांदा लावून जर आपण राहिलो तर जनता नक्कीच आपल्या प्रेम करते.
जसं की?
तर 2019 साली आपल्या संपूर्ण भारतावरती मोठं संकट आलं. कोविडच्या माध्यमातून भारत असेल, आपला महाराष्ट्र असेल, नवी मुंबई असेल, त्याच्यामुळे सगळेच लोकांना त्रास झाला. पण त्या कोविडच्या काळामध्ये जनतेची सेवा करायची प्रचंड संधी भेटली. मग त्या कोविडमध्ये आपण धान्य वाटप असेल, भाजी वाटप असेल, फवारणी असेल किंवा आपण आर्सेनिक अल्बमच्या गोळ्या वाटत असो, लोकांच्या घरोघरी जाऊन आपण सेवा केली. आपल्याला म्हणजे त्या टायमिंगला कोणी कोणाच्या घरात येत नव्हतं, कोणी कोणाच्या घरात जात नव्हतं.
बरोबर.
साधा बल्ब बदलायचा असेल ना तर ती कुठल्या वायरमॅनला आपण येऊन देत नव्हतो.
हं.
प्लंबिंगसाठी काही खराब काम झालं तर येऊन देत नव्हतो. AC बिघडला तर कोणाला येऊन देत नव्हतो. अशा समस्यासुद्धा छोट्या छोट्या समस्या ह्या प्रभागात होत्या.
हं.
आमच्याकडे ज्येष्ठ नागरिक फार मोठ्या प्रमाणात आहेत, फार श्रीमंत लोक आहेत, परंतु त्यांची मुलं फॉरेनला शिकत आहे, कोण कुठे परप्रांतीयमध्ये आहे.
अच्छा.
अशा वेळी ते मला एक मुलगा म्हणून हाक मारायचे आणि मग मी त्यांच्या समस्या सोडवू शकलो, त्यांच्यापर्यंत जाऊ शकलो. आज हॉस्पिटलमध्ये आपण बघितलं असेल त्या टायमिंगला बेड मिळत नव्हते, पण माझी डॉक्टरची एक टीम होती सगळ्या नवी मुंबईमध्ये, फार त्यांच्यामध्ये चांगले संबंध होते, त्यामुळे ते बेड मिळण्यासाठी मदत व्हायची, ऑक्सिजन लागायचं, ऑक्सिजनसाठी मदत मिळत होती.
हं.
रेमडेसिवीरसारखं औषध अतिशय दुर्मिळ होतं, ते मिळत नव्हतं. पण माझ्या मित्राचं एक मेडिकल होतं, त्याच्याकडे मी जेव्हा जेव्हा फोन करायचा तेव्हा तेव्हासाठी तो माझ्यासाठी अवेलेबल करून घ्यायचा. नवी मुंबईमध्ये माझी एक छोटीशी ओळख तयार झाली होती, बाबा आर्सेनिक तुम्हाला रेमडेसिवीर लागत असेल तर प्रकाश मोरेला कॉन्टॅक्ट करा, हॉस्पिटलमध्ये जर बेड मिळवून द्यायचा असेल तर प्रकाश मोरेशी संपर्क साधा.
अच्छा.
अशी एक माझी चांगली ओळख झाली आणि मला फार म्हणजे फार आनंद आहे की ते फार मोठा गंभीर प्रसंग होता.
परंतु त्याच्यातून मला खूप काम करायला मिळालं, खूप जनतेची सेवा करायला मिळाली. समजा मी त्या टायमिंगला मला 50 लोकं ओळखत असेल तर आता मला 50,000 लोकं ओळखतात. इतकी माझी मोठी ओळख तयार झाली. त्याच्यामुळे मला त्या कोविडमध्ये जे काही देवाने संधी दिली ते काम करायची, त्याच्यामध्ये मी परिपूर्ण यश आलं. मला कित्येक आमदार फोन करायचे गावावरून की अरे ह्याला बेड दे, त्याला बेड दे. कित्येक आजूबाजूचे रहिवासी फोन करायचे.
अच्छा.
आज मी FMC मार्केटचा व्यापारी आहे. त्या FMC मार्केटमध्ये माझे संबंध होते, तिथले व्यापारी होते, रोज मला ते फोन करायचे.
हं.
संध्याकाळी 8च्या दरम्यामध्ये रिपोर्ट्स यायचे सगळ्यांचे. मग ते पॉझिटिव्ह रिपोर्ट्स आला की नंतर त्यांची धावपळ व्हायची त्या परिवारांची, मग ते घाबरून जायचे.
बरोबर.
मग अशा वेळी ते मला हक्काचा माणूस प्रकाश मोरे मला ते फोन करायचे. अशा वेळी मग मलाही थोडंसं प्रेशर असायचं, कारण त्यांना चांगलं हॉस्पिटल मिळालं पाहिजे, त्यांना चांगलं ट्रीटमेंट मिळाली पाहिजे, त्या ट्रीटमेंटमधून ते बरे झाले पाहिजे. कारण जनते माझ्यावर विश्वास ठेवायचे. मी ज्या हॉस्पिटलमध्ये बेड मिळवून द्यायचा तिथे ते डोळे झाकून ॲडमिट होत होते आणि मग ते जोपर्यंत बरे होऊन येत नाही तोपर्यंत मला फार भीती असायची.
बरोबर.
माझ्याकडे इतके प्रसंग आहेत, लोकं ICUमधून व्हेंटिलेटर लावलेला असतानासुद्धा मला फोन करून मला धन्यवाद करायचे. आणि मग ते खरोखर माझ्याकडे ते रेकॉर्ड्स आहेत, त्यांच्या रेकॉर्डिंग आहे, त्यांनी ज्यांनी ज्यांनी फोन केले. म्हणजे अशा अंगावर काटा उभा राहायचा, डोळ्यात पाणी यायचं की अरे मी काय केलं आहे, लोकं इतकी मला हे करतात. 16-16 लिटरवरती ऑक्सिजनवरती पेशंट होते, ते बरे झाले, ते परत आले. आणि ते अजूनही मला कुठेही भेटलं तर मी तरी कित्येक लोकांना त्याचा फायदा करून दिला, माझ्या ते लक्षात पण नाही. ते मला कुठे कार्यक्रमात भेटतात, लोकांकडे येतात, ते समजून सांगतात, ते लोकांना सांगतात की या माणसामुळे माझा जीव वाचला, याच्यामुळे मी आज जिवंत आहे. ते ते खूप म्हणजे ते फार अंगावरती शहारे उभे राहतात.
बरोबर.
त्या टायमिंगला असं 2 मिनटं काही सुचतच नाही की काय मला उत्तर देऊ. पण मी देवाचे, आमच्या नेत्यांचे, सगळ्यांचे खूप खूप आभार आहे की त्यांनी मला हे प्रोत्साहन दिलं, हे बळ दिलं आणि त्यांच्या माध्यमातून मी या जनतेची सेवा करत.
सर, आपण मुळात बघतो म्हणजे प्रत्येकजण म्हणजे सगळे उमेदवार म्हणतोय मी, की प्रचार करताना सगळ्यांच्या बोलणं हे असतं की आम्ही गटर, रस्ते म्हणजे ह्या ज्या मोजक्या आहेत त्याच लोकांच्या मूलभूत सुविधा आहेत का? की आता बघत असाल की नशा झालं, नशा करणाऱ्या गोष्टी चौका-चौकात भेटतात. तर त्यावर तुमचं काय मत आहे? ते बंद कधी होणार?
खरोखर तुम्ही चांगला प्रश्न विचारला. मी हेच माझ्या आयुष्यात टार्गेट ठेवलं, कारण मी सुद्धा कुठल्याही प्रकारचं व्यसन करत नाही. मी सुद्धा राजकारण करताना माझ्या कुठल्याही कार्यकर्त्याला ते दिलं नाही. मी प्रत्येक आईवडिलांना, मुलांना सांगायचो की असं करायचं असेल तर माझ्याजवळ येऊ नको. त्यामुळे त्या एकही मुलगा माझ्याकडे तुम्हाला तसा भेटणार नाही. आणि ते आईवडील मला त्याच्यासाठीच प्रणाम करतात की बाबा तुम्ही राजकारणी लोकं असूनसुद्धा तुम्ही एक पिढी घडवली. आज आमची मुलं इंजिनियर आहेत, डॉक्टर आहेत, CA आहेत आणि त्याच्यामागे तुम्ही खंबीर उभे राहिले. कुठल्याही मुलांना व्यसनाच्या अधीन केलं नाही किंवा गेले नाही आणि त्याच्यामुळे ते पूर्ण विश्वास ठेवून माझ्याबरोबर असतात. रात्रीच्या 12-12 वाजेपर्यंत ती मुलं माझ्याबरोबर फिरत असले तरी आईवडील चुकून फोन करत नाही. आणि मी तुमच्या माध्यमातून हेच सगळ्या जनतेला सांगेल की या व्यसनापासून सगळ्या मुलांना दूर करा, व्यसनापर्यंत येऊन देऊ नका. कारण ही जर पिढी घडली तर त्यांचा परिवार घडेल आणि ते आपल्याला सगळ्यांना आशीर्वाद देतील.
नाही, म्हणजे मुलांना व्यसनापासून लांब ठेवण्यापेक्षा जर व्यसनच लांब केलं तर?
व्यसन होऊच नये, व्यसनी माणसं येऊच नये किंवा ते कुठल्याही गोष्टी मार्केटमध्ये मिळूच नाही अशा विचाराचे सगळेच आहे.
मार्केटमध्ये सर आता आपण बघतो ना, की सगळ्यांना माहीत असतं, की ह्या ठिकाणी नशा करणारी गोष्ट भेटते. करणाऱ्यांना माहीत असतं. पण जे जे असे लोकं असतात, की त्यांना ते अडू शकतात, त्या लोकांना कधी म्हणजे त्याचं लोकेशन कळत नाही. असं का? म्हणजे तुम्ही बंद करू शकता का ते सगळे केंद्र?
नक्कीच. आता तुम्ही बघितलं माझ्या प्रभागामध्ये एकही पानाची टपरी भेटणार नाही तुम्हाला.
अच्छा.
गुटखा बिटका हे ते आम्ही कोणालाच असं अनधिकृत काम करून देत नाही. हे करू नको, तू पिढी घडवा. पैसे कमवण्यासाठी तुमच्याकडे खूप मार्ग आहे, खूप उद्योग आहे, पण तुम्ही एखाद्याचं लाईफ खराब करून पैसे कमवणार, मोठे होणार, तर तसं करू नका. आणि हे जे तुम्ही म्हणताय त्याच्यात आपलं प्रशासन पण सतर्क असतं, आपली पोलीस यंत्रणा सतर्क असते, नागरिक सतर्क असतात. हे सगळे मार्ग सगळे एकमेकांना जागृत असतातच असतात. परंतु याच्यातून शॉर्टमधनं फार पैसे मिळतात, त्यामुळे ही व्यसनी लोकांची मोठी लॉबी आहे आणि ती संपूर्ण देशामध्ये जगामध्ये पसरलेली आहे. जे जे प्रयत्न करता येईल ते आपण नेहमीच करतो, करणार. आणि त्याच्यासाठी आपल्याला म्हणजे कुठल्या प्रकारची आपल्याला फाईट करावं लागली तर आपण ती करणार.
सर, एक शेवटचा प्रश्न विचारतो तुम्हाला, की सर बाकी उमेदवारांपेक्षा तुम्हाला लोकांनी मतं का द्यावी? म्हणजे का म्हणून तुम्हाला निवडून द्यायचं?
माझ्या प्रभागामध्ये रिडेव्हलपमेंट हा सगळ्यात मोठा विषय आहे आणि त्याच्या माध्यमातून मोठ्यात मोठी घरं, चांगलीत चांगली घरं, चांगल्या क्वालिटीची घरं माझ्या प्रभागातील रहिवाशांना मला द्यायची आहे. ह्या रहिवाशांनी मला या खुर्चीवर बसवलं. आज माझी नवी मुंबईमध्ये ओळख झाली, महाराष्ट्रात ओळख झाली, ही फक्त आणि फक्त या नवी मुंबईच्या माझ्या या जनतेमुळे आहे. आणि त्यांच्यासाठी काहीतरी चांगलं करायचं आहे. मी नेहमी सांगतो की मी कोणाचा चहा पिणार नाही, कोणाला पिऊन देणार नाही, पण जास्तीत जास्त मोठी घरं, चांगलीत चांगली घरं हे माझ्या रहिवाशांना मी मिळवून दिला. माझं एक त्यांचं रक्ताचं नातं आहे आणि माझ्या डोक्यात आहे की यांचं चांगलं करायचं, त्यांना 10 फूट, 5 फूट, 20 फूट लोकांपेक्षा जास्त द्यायचं, पण कुठल्याही कुठल्याही गोष्टीत कॉम्प्रोमाइज करायचं नाही. कुठल्याही गोष्टीमध्ये आपण कुठल्याही गोष्टीला आपण बळी पडायचं. ह्या सगळ्या या फक्त या मुलांमुळे, या रहिवाशांमुळे मी आज इथे आहे आणि यांच्या आयुष्यात आनंद आणायचा आणि यांना काय जास्तीत जास्त चांगलं करून देता येईल हे करायचं, हा माझा प्रयत्न असणार आहे. 2010 ते 2015 माझी मिसेस शिल्पा मोरे या नगरसेविका होत्या. नंतर 2015 ते 2019 मी नगरसेवक म्हणून काम केलं आणि या दोन्ही टर्ममध्ये आम्ही प्रचंड चांगली कामं केली. आमच्या प्रभागातली रस्ते, फुटपाथ, गटर, नागरी सुविधांची सगळी कामं मी केली. आमच्या प्रभागामध्ये एक आता जीर्ण अवस्थेमध्ये एक इमारत आहे, ती इमारतसुद्धा तोडून आता तिचं तोडण्याचं काम झालेलं आहे. तिथेसुद्धा G+13 माळ्याची नवीन बहुउद्देशीय इमारत आपण उभारतो आणि हे फार मोठं काम आहे आणि हे कायमस्वरूपी या रहिवाशांना, या नवी मुंबईच्या जनतेला ते मिळणार आहे.
हं, हं.
आणि सुंदर कामं, चांगली कामं या प्रभागातली होत आहेत आणि या विश्वास आहे मला की माझी सगळी कामं जनतेच्या प्रती मी जी सेवा करतो आहे, जी काम करतो आहे, किंवा त्यांना माहिती आहे की प्रकाश भाऊ आमचा एकदम चांगला सेवेला येणारा माणूस आहे आणि हा निस्वार्थी माणूस आहे. हा कुठल्याही गोष्टीमध्ये आपल्या खंबीरपणे मागे उभा राहणार हे त्यांना पक्कं माहिती आहे आणि त्यामुळे मला ते निवडून देणार, प्रचंड बहुमताने निवडून देणार ही मला त्याची खात्री.
सर, तुमच्याशी बोलून खरंच खूप छान वाटलं आणि तुम्ही आलात, आम्हाला मौल्यवान वेळ दिलात तुमचा, त्याबद्दल खरंच खरंच खूप धन्यवाद.
आपले पण खूप खूप धन्यवाद.